मी तयारी करून दिली आहे. आता भांगबिंग करून देते, तेल लावून देते Ruhila, पावडर लावून देते छान मस्त. आज शाळेत नाही गेली कारण Ruhila बरं नाही आहे, म्हणून आमची रुही शाळेत नाही गेली आज. है ना रू, बरं नाही आहे ना तुला? हां, म्हणून आता माझ्या बाईचे हातपाय पाय धुवून दिले, कपडे चेंज करून दिले, आता तेल पावडर लावून देते. हाय म्हण, हाय, मला बरं नाही आहे म्हणा, मी शाळेत नाही गेली आज, है ना. चला आता माझ्या बाईला पावडर तेल लावून देते, तयारी करून देते छान मस्त. मध्ये फुटली होती ते कुंडी बोलावली स्वप्नीलच्या हाताने आणि प्रांजूने आणली आहे दोन्ही कुंड्या दोघे जाऊन. आता हा झाडाच्यामध्ये फिट केलेला आहे. मला खूप झाडांचा शौक आहे, मला एक जरी झाड वाढलं तर मला वाईट वाटते, मी वाढू देत नाही जमे तोपर्यंत झाडांना. आता खूप मोठी कुंडी आणलेली आहे, छान मस्त होऊन राहिलं आहे झाड. चला आज Ruhini खूप जिद केली आहे, पाळणा बांधून दे म्हणाले. स्वप्नीलने पाळणा बांधून दिला आहे तिला, तिला बरं नसल्यामुळं खूप जिद करत आहे. ठेवून दिला होता हा पाळणा Ruhiचा. क्या खा रहा है रे? रोटी? भूख लगी क्या? अरे बाप, दो रोटी? अरे बाप रे. दीदी कहाँ गई?
है ना?
क्या कर रही?
वो वाला बच्चे
हाँ बैठी है. और तू तू नहीं कर रहा है क्या पढ़ाई? हाँ क्यों नहीं कर रहा है तू? रुही सोई है रे. तू रुही के साथ क्यों नहीं खेलता? हाँ झगड़ता है क्या रुही के साथ? रुही झगड़ती है तेरे साथ? हाँ दादू झगड़ती है रुही? नहीं रे, नहीं झगड़ती है रे, खेलती है वो, है ना? हाँ हम्म, अच्छी है ना रुही? तू तू
उन्होंने पिज्जा खाई थी, पिज्जा हाँ मिला
हाँ क्या? किसके घर का? तेरे घर का पिज्जा लाए थे क्या रे?
और
घर में बनाई थी मम्मी ने?
नहीं,
फिर हाँ बाहर का लाए थे?
बाहर का.
अरे बाप रे, मुझे नहीं दिया तूने.
तुम तो नहीं आए थे नहीं,
मैं नहीं आई थी? अच्छा अभी मेरे लिए रखना, मैं आऊँगी फिर. हाँ
वो आएगा तो बाद में, हाँ तब तब आएगा तो खिलाऊंगा.
हाँ बाद में लाएंगा? कब? अच्छा Ruhiचा फ्रेंड्स है, है ना? तू फ्रेंड है ना रुही का?
हाँ
हाँ दूध आहे ना त्याला का ग्रेप्सला? चल तू नाही देत?
स्ट्रॉबेरी खाते का तू? स्ट्रॉबेरी हे फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवली होती म्हणून हे नरम नरम झाली आहे. फ्रीझरमध्ये ठेवत असते का? दादाने दादाने ठेवलं, डॅडाने रुईच्या फ्रीझरमध्ये, म्हणून ते नरम नरम झाली आहे. बघा, है ना रू? चल, धुवून घे ग्रेप्स, तसे नाही खायचे, धुवाचे ते पहिले आधी कोणतेही फूड.
दोन.
स्ट्रॉबेरी हे खाते का? नरम नरम झाले आहेत पण हे फ्रीझरमध्ये ठेवले होते डॅडाने. ते काय देऊ खाना? Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा फ्रेंड? ठीक असाल, ठीकच राहा. मी पण ठीक आहे. आता Ruhila दवाखान्यात नेलेलं आहे. आमचे जेवणं वगैरे झाले. आता रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. रुहीचे आजोबा पण मगाशीच आले. आमचे जेवणं वगैरे झाले. आता Ruhila थोडासा दाताचा पण प्रॉब्लेम झाला आहे, दात दुखत आहे, त्यामुळं तिला डेंटल डॉक्टरकडे नेलेलं आहे दाताच्या दवाखान्यामध्ये, कारण तिची दाढ थोडी सुजलेली आहे, तर तिला दवाखान्यात नेलेलं आहे. तिचं वजन पण खूप कमी झालं. दोन अडीच महिन्यापूर्वी मोजलं होतं साडे चौदा किलो होतं आणि आता साडेदहा, तीन चार दिवसाआधी मोजलं तर साडेदहा किलो नि भरलं. तिचं खूपच वजन कमी झालं. चार किलो वजन दोन अडीच महिन्यामध्ये कमी झालेलं आहे. त्यामुळं आता थोडंसं टेन्शन पण आलेलं आहे, कारण एकाएकी एवढं वजन कमी झालेलं आहे तिचं. तर आता तिला दाताच्याच दवाखान्यामध्ये नेलेलं आहे आणि औषधी वगैरे चालूच आहे तिच्या सर्दी खोकल्याच्या वगैरे. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.